बघा, तुम्हाला मी नेहमी सांगते ना, तुमचं नुकसान होते म्हणून काय लहान वयामध्ये लग्न करू नका, 18 वर्षाच्या आधी मुलं होऊ नका आणि लग्न पण करू नका. बघा बरं, आता तुम्हाला कुठल्याच योजनेचा लाभ नाही मिळत ना?
याच्यात पोरांनी मला फसवला.
याच्यात पोरांनी मला फसवला. नाही लगीन करत होती ना करायची होणार मग. काय मग शिका, आई बाबांनी सांगला शिक पोरी शिक, मोठी होशील ना शिक्षण घे ना मग लगीन कर. तरी ना याच्या पोर फार मानत नाही, यांना फोन ना फोन करा. आता झाली ना पोरी? पोरी झाली तर मी काय करू आता? तुम्ही तर फोनात पटावी तर मी तर काय सांगू?
नमस्कार, मी Arvind Bendga आणि आज आपण जाणार आहोत डहाणू तालुक्यातील जांबूगाव मानपाडा या ठिकाणच्या अंगणवाडीमध्ये आणि या ठिकाणी एकात्मिक बाल विकास प्रकल्पाअंतर्गत महिला मेळावा ठेवण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका ताईंनी आणि मदतनीस ताईंनी मिळून केलेला हा एक नाटक आहे आणि या नाटकातून एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ते नाटक कसं आहे नेमकं ते आपण पुढे बघूया.
आनंदाच्या नवभवनातून उजळूया नवजीवना, माय लेकरासाठी आली लेक लाडकी योजना. आनंदाच्या नवभुवनातून उजळूया नवजीवना, माय लेकरासाठी आली लेक लाडकी योजना, लेक लाडकी योजना, लेक लाडकी योजना. हा बाई, काय झाली का तुझी कामं? हो हो, झाली बाई आता. आपल्या एरियामध्ये लेक लाडकी योजनेचे फॉर्म लाभार्थी भरपूर आहेत, त्याच्यासाठी आपल्याकडे उद्याला आपल्या सुपरवायझर मॅडमनी मीटिंग लावायला सांगितलंय. हा काय? हा, तर तू ह्या साईडला जा आणि बायांना सांगून ये आणि मी ह्या साईडला जाऊन. हो बाई, चालेल, मी जाते लवकर. हॅलो वंदना, आहेस का ग घरात? हा, अरे ये आले होते तुला मीटिंगला वाराया. हा हा, बरोबर येतेस ना? हो काय? हा.
अय, कल्पना आहेस का नाही घरात? हा बाई, ये आहे, मी बाहेरात आहे जरा.
अरे बाईने मीटिंग लावले, मीटिंगला बोलवलं आहे तुला.
सारा, ए सारा, कुठे गेलीस ग? काय ग करायला लागलंय?
नको, ती भांडी घासत आहे.
भांडी घासत आहे?
हा, वेळेत मी घ्यायला गेल दादूला.
हा. बाईला घडी भर इजा हो मीटिंगला.
बाईला. तर ते सुद्धा लावेल ना थोडीक मीटिंगला वाट.
हो, तो सीधी कार्यक्रम ठेवेल होता आज तर ना, लेक लाडकी योजनेची मीटिंग लावेल आहे, तर घडी भर इजास.
ए, तर घडी भर नाही राहत आहे तर मला हो हरी याला तर.
हा, दोघी इजास ना. काय प्रतिमाबाई, कुठे ग, आहेस का नाही?
आहे बाई, ये टोप चोलत आहे.
होय, लवकर लवकर चल ना, लवकर लवकर ये. बाईने बोहार आहे तुम्हाला.
हा, येत आहे.
अनिता, ए अनिता, काय करायला लागली?
आहे, आहे. बोर्डीला जायची आहे.
बोर्डीला नंतर जा, आधी थोडी वेळ मीटिंगला येऊन जा अंगणवाडी. कोण आता यांच्याकडे तर आहे का नाही काय माहिती. तर बाई येतच नाही मीटिंगला, 10 वेळा बोलवायचं तरी. आहे का नाही ग घरात कोण?
आहे ना.
अय, मीटिंग लावलेली आहे तरी ये.
हो, येईल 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 येईल.
काय बाई सांगणार आहेत मीटिंगला, नाही तर मला ओरडतील बोलवलं का नाही असं.
हा, येईल.
सरस्वती, ए सरस्वती.
हो, आहे ना.
अगं थोडी वेळ मीटिंगला ये हा. आणि तुझी सुनबाई दिसत नाही ती?
हो, सुनबाई तर गेली वीटभट्टीवर कामावर.
अरे काल तर अंगणवाडीत आलेली, कशी निघून गेली?
कालच गेली. अरे मी सांगला का नको जाऊ.
काय बाई आहे. चल तू तरी घडीभर मीटिंगला ये.
हा, येत आहे बाई.
अंजू, जाऊन आलीस का ग तू?
हो, जाऊन आली बघ ना.
मी पण जाऊन आली बघ. बघ ना, अजून एक पण नाही. ते सांगते मला काम आहे, हे काम आहे. बायांचं असंच असतं, किती वेळा बोलवा तरी ते त्यांच्या वेळेमध्येच येणार. हा, या ग बसा. आले?
आले.
बसा बसा. अजून वंदना राहिली, कोट राहिली, प्रतिमा राहिली. बायकांना सांगायचं पण बायका येतच नाही लवकर.
आली आली, आडू नकोडी.
अरे आले आली, बस बस.
हॅलो, संगीताबाई आहेत का नाही?
हो हो, या बाई, बसा बाई.
हो. हो, बसते बाई.
प्रतिमाला सांगेल निरोप दिली का अंजू? कोट गेली?
हो ग बाई, सांगितलेलं अजून ते काय.
नाही शी आली का अजून?
हा बाई, काय?
हा ये बस. काय एवढा लेट करत तुम्ही?
बाई, टोप सोलायचं होतं.
हा चल आता बस.
आपली योजना सरकारने एक नवीन योजना काढेल आहे, त्यासाठी आमची सुपरवायझर बाई इथे आहे, मी त्याच्या स्वागत करत आहे.
धन्यवाद. मला लेक लाडकी योजनेचा फॉर्म भरलेला नाही, म्हणजे तुम्ही लाभार्थी असून लाभ म्हणजे तुमच्या मुलींचा लाभ असून तुम्ही लाभार्थीचे फॉर्म नाही भरले, तुम्हाला काय अडचणी आहेत? नाही, लाडकी बहीण नाही. संगीताबाई सांगा बरं.
हे बघा, मी तुम्हाला जेव्हा तुमच्याकडे गृहभेटीला आले तेव्हा तुम्हाला बोललेली ना का तुमच्या मुलींचे तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत म्हणून बोललेली, आठवते का नाही? आठवते ना? त्याच्यासाठी आज आपण इकडे मीटिंग लावलेली आहे. तर तो लाभ कसा आहे, 1 एप्रिल 2023 नंतरच्या पहिली किंवा दुसरी मुलगी असेल तिला आपण तो लाभ देऊ शकतो आणि ज्यांच्याकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असेल अशा मुलींना आपण लाभ देऊ शकतो. त्याच्याकडे तुमच्याकडे तसे लाभार्थी आहेत ना, तुमच्या मुलींची मी लिस्ट करून आमच्या सुपरवायझर मॅडमना दिलेली आहे. तर त्याच्यामध्ये मुलींना कसे पैसे मिळणार आहे तुम्हाला माहित आहे का? बघा, मुलीचा पहिला जन्म झाल्यानंतर डायरेक्ट तिला 5000 रुपये मिळणार आहेत पहिलाच हप्ता. आणि मुलगी पहिलीत गेल्यानंतर तिला 6000 रुपये मिळणार आहेत. नंतर मुलगी सहावीत गेल्यानंतर तिला 7000 रुपये मिळणार आहेत. मुलगी 11वीत गेल्यानंतर तिला 8000 रुपये मिळणार आहेत. मुलीचे 18 वर्ष पूर्ण झाल्यावर तिला 75,000 रुपये मिळणार आहेत. समजलं का तुम्हाला? हा, बघितलं ना किती मोठी रक्कम आहे. नंतर तिला एकूण सर्व लाभ 1,01,000 रुपये मिळणार आहेत. म्हणून तुमच्या लाभार्थींचे लवकर लवकर फॉर्म भरून घ्या आणि तुमच्या मुलींच्या विकास कार्याला हात लावा.
आता तुम्हाला लाडकी लेकीसाठी कुठले कागदपत्रे लागणार? एक तर मुलीच्या जन्माचा दाखला, कुटुंब प्रमुखाचे उत्पन्नाचे दाखला, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आणि मुलींच्या आधार कार्ड, पालकाचा आधार कार्ड लागणार आणि नंतर डोमेसाईल लागणार तुमचं, म्हणजे अधिवास प्रमाणपत्र.
बाई, तो डोमेसाईल जसा तो कसा असता?
अगं प्रतिमा, डोमेसाईल म्हणजे आपण आपल्या गावाचा रहिवासी पुरावा जसा ग्रामपंचायत मधून घेतो ना, आपण आपल्या गावाचे रहिवासी आहेत, तसा आपण महाराष्ट्राचे रहिवासी असल्याचा तो डोमेसाईल म्हणजे त्याचा तो दाखला असतो, त्याला डोमेसाईल दाखला म्हणतात.
तो कोट्यांना काढायचा?
तुला ना आधार कार्ड काढत ना तसं काढून मिळेल, नाही समजला तर मागची इज्जत मी तुला घेऊन जाईन.
अगं बाई, पण आमचे तर कारटच नाही तर काय करतील?
हो, तुम्ही कार्ड तुमचं रेशन कार्ड काढून घ्या, रेशन कार्डाला विचारा किंवा तहसीलदारला विचारा. हे पुढे तुम्ही तुमच्या मुलांसाठी भविष्यासाठी तुम्हाला उपयोगात येईल आणि कामात येईल. आणखी शिक्षणासाठी रेशन कार्ड हे आवश्यकच आहे आपल्याला आणि प्रत्येक जातीच्या दाखल्यासाठी कुठे पण दाखल्यासाठी आपल्या रेशन कार्ड हे पहिला लागते, म्हणून तुम्ही काढून घ्या आणि पुढचं उज्ज्वल तुम्ही भविष्य हे करा.
बाई, माझी पोरीचा मला फॉर्म भरायचा होता, पण मला कागदपत्र आणायचं कोण? घरात कोणीच नाही ना, नवरा असते तर कोटीच जाते.
हॅलो संगीताबाई, यांना मदत करा तुम्ही.
हो बाई. अनिता, तुझं काय काय कागदपत्र नाही मिळत?
मापाय आखा पण डोमेसाईल आणि उत्पन्नाचा दाखला नाही, ते मला समज नाही.
एक काम करतेस, तुला टाइम मिळेल ना तर माझी अंगणवाडी झाली का दुपारच्या टायमात आपण जाऊ, मग आम्ही तुला घेऊन जाईन, मग तुला मी मदत करत आहे कागदपत्र काढाया.
माझी सुनच तर कालवरी होती ना, गेली ती सुरतला वीट भट्टीवर काम कराया, तर मी काय करायची मग? आणि पुढे पैसा खातेल तर मग मला जायच लागल. माझी पोयरी तर लहान बारीक घेऊनच गेली.
बारीक पोयरीने त्याला नाही जा पाहिजे होता इटामध्ये ओले अंगाशीत ना, ते आता काही येते हॉलीवर येते ना सुटीवर, हा तर हॉलीवर येते ना, ते तिला सांगेस कागदपत्र गोळा करून मला आणून दे ना, मग आम्ही तिचा फॉर्म भरून घेईन. हो, त्यांच्यामुळे त्या दोघी गालातल्या गालात हसून राहिलेले आहेत मॅडम. बघा, तुम्हाला मी नेहमी सांगते ना, तुमचं नुकसान होते म्हणून काय लहान वयामध्ये लग्न करू नका, 18 वर्षाच्या आधी मुलं होऊ नका आणि लग्न पण करू नका. बघा बरं, आता तुम्हाला कुठल्याच योजनेचा लाभ नाही मिळत ना.
याच्यात पोराने मला फसवला. याच्यात पोराने मला फसवला. नाही लगीन करत होती ना करायची होणार मग. जाय मग शिका. आई बाबांनी सांगलं शिक पोरी शिक, मोठी होशील ना शिक्षण घे ना मग लगीन कर. तरी ना याच्या पोर फार मानत नाही, येणार फोन ना फोन करा. आता झाली ना पोरी?
पोरी झाली तर मी काय करू आता? तुम्ही तर फोनात पटावी तर मी तर काय सांगू? याचा होता तर येऊन गेला. आता तरी साराची 18 वर्ष पुरी होता ना, तुझे दादूची पण वर्ष पुरी झाले. हा, तर कोर्टात तरी लगीन लावून टाक आणि या योजनेच्या आधी कागदपत्र मिळून लाभ घेऊन टाक. हो,
रजिस्टर तर ही बाई लगीन लावू एक दिवसापुरता तरी ना लाडकी लेक लाडकी काय काय तो फॉर्म भरू. ओढ पैसा मिळत मला जीवाला काहीच आहे आता तर.
हुयो काय लेक लाडकी योजनेचा लाभ नाही मिळत. काय करू ना काय नाही समजवू ना आता तर लगीन तरी करतील ना.
करू ना रजिस्टर दिवसापुरता काय आहे तर विवाह कागदपत्र गोळा करू करू लगेच लगीन.
मग लेक लाडकी योजनेचे फॉर्म भरा, कागदपत्र गोळा करा. लेक लाडकी योजनेचे फॉर्म भरा, आपल्या मुलीचे भविष्य उज्ज्वल करा. लेक लाडकी योजनेचे फॉर्म भरा, आपल्या मुलीचे भविष्य उज्ज्वल करा.
हे बघा ग्रामस्थांनो, आम्ही या पथनाट्यातून तुम्हाला लेक लाडकी योजनेविषयी माहिती सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुमच्याकडे लेक लाडकी योजनेचे लाभार्थी असतील तर कृपया सर्वांना विनंती आहे की लवकरात लवकर फॉर्म भरून आपल्या मुलीचे भविष्य उज्ज्वल करा. धन्यवाद.